ऑक्सिजन लावून जोपर्यंत मध्ये बेड ऑक्सिजनचा मोबा होत नाही तोपर्यंत याची दखल घेऊन ऑक्सिजन लोकमत घेऊन माझ्या राजेंद्र नायकोट मित्रमंडळ माझ्या समाजकार्याची दखल घेऊन मला डॉक्युमेंटरी त्यांची त्यांनी माझ्या नावावर तयार केली आणि तेव्हापासून आजपर्यंत माझं समाजकार्य तालुक्यात जिल्ह्यात हॉस्पिटलचं काम असू द्या मी मित्रांनो नव्याण्णव टक्के समाजकारण करतोय आणि गरज पडली तर एक टक्के राजकारण करतोय तर अशा चळवळीतल्या कार्यकर्त्याची जाण ठेवून प्रवीण तांबेकर यांनी जो पुरस्कार आयोजित केला आणि तो सन्मान मला त्यांनी मला सन्मान देण्यात आला त्याबद्दल मी या आयोजकांचे आभार मानतो आणि असेच वर्ष प्रगती हो आणि तलावयातील चळवळ तलावळातील चळवळीच्या कार्यकर्त्याला त्यांना न्याय मिळव अशी विनंती करतो आणि मानतो जय हिंद जय महाराष्ट्र